Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील M E S college of nursing Khed B S C नर्सिंगचा विद्यार्थी प्रणव काताळे याला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव पुणे येथे पाश्चिमात्य वाद्य संगीत स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. यामध्ये डॉक्टर श्यामसुंदर भाकरे तसेच professor Milind Kale, M E S college of नर्सिंगचे प्राचार्य व शिक्षकवृंद व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य लाभले. तसेच तो ग्रामीण भागातील अतिदुर्गम डोंगराळ खेड तालुक्यातील आंबय गावचा सुपुत्र आहे. त्याला संगीत क्षेत्राची लहानपणापासूनच आवड आहे. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट संगीतकार म्हणून सुपरिचित आहे. संगीत क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करण्याचा त्याचा मानस असतो. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील M E S college of nursing Khed या कॉलेजला नावलौकिक मिळवलेला आहे. यावेळी सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल देऊन प्रणव काताळे याचा सन्मान देखील करण्यात आला आहे.